तर फायनली मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल की ह्या रील्सवरून आता आम्ही ठरवलं आहे, तुम्हाला सांगतो, रील्स बनवायची. पहिल्यांदाच पहिल्यांदाच मित्रांनो, आम्ही नवरा बायको मिळून रील्स बनवतोय तुमच्या मनोरंजनासाठी. तर प्रियंकाला डान्स येतोय का नाही ते तुम्ही आता लाईव्ह मध्ये बघू शकताय. इकडं आमची रील्स पण होणार आहे आणि इकडं वन टॅक मध्ये ब्लॉग पण होणार आहे, न थांबता जसं येईल तसं. आता माझ्या बायकोला मी डान्स शिकवतोय, तर कसा होईल. आणि मगाच्या धरणं आमचं चालू आहे रील्स बनवायला. सकाळ धरणं मला झोपून द्यायला नाही. मला म्हणते रील्स किती जणांनी बनवली, चला आपण बनवू.
तुम्हीच म्हणला होता, मी नाही.
मला विनायक दादाने मेसेज केलता, सोमा दादा ह्याच्यावर तुम्ही रील्स बनवा गाड्या. चला म्हणलं बनवतो. आणि ह्याच्या अगोदरचे आमचे जोडीचे रील्स एकही नाही, पहिल्यांदाच बनवतोय. आता प्रियंकाला डान्स लय माय माग लागते ना तू?
नाही.
नाही माग लागते ना की चला करू करू.
तुम्ही लागला, मी नाही.
आणि मित्रांनो, ही ज्या वेळेला साडी घालून तयार असेल त्या वेळेला हिच्याकडे बघून मला झोप लागते. पाच सहा वेळा असं झालं म्हणून माझ्या चिडती. ह्या वेळेला मी मनावच घेतले. आता जास्त उशीर नाही लावता प्रियंकाला पाठ दिसणं.
नाही, ते व्हिडिओ बंद करा.
चला मी डान्स शिकवणार आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर मी अशी ड्रेपर घातली, टी शर्ट बेल्ट वगैरे.
पप्पा, मला हे गाणं डान्स येतंय.
येत चल लवकर इकडे इकडे मी सांगतो तसं कर.
व्हिडिओ व्हिडिओ
तर फायनल मित्रांनो, ही रिंग लाईट लावली. आता प्रियंकाचा डान्स बघा. आता ही जर म्हणती या मला की आपण एक सॉन्ग बनवू असं लव्ह सॉन्ग, आणि ही तशी चार भीतीच्या आत ही लाजायला लागली तर ही चार माणसात काय नसणार आहे, म्हणून मी जास्त करून गाण्याच्या नाद लागत नाही.
हो, मी काय नाही म्हणले.
तर बघूया आता हिचं धाडीस. तर मी डान्स शिकवीन तसं माझ्या पाठीमागे नाही करायचं. सुरुवात करूया आपण, चला. तर मोबाईल इथं साईडला ठेवतो मी आणि तसं बनवूया. तर ठीक आहे, चला मित्रांनो. इकडं रिंग लाईट पण तयार आहे.
व्हिडिओ कशाला काढताय?
आणि इकडं थांबे, रील्स बनवा याटपाट. हो, गाणं लागल.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. I'm losing almost all my energy. It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know.
Here we go, turning all the wrongs into rights. Here we go, you can take me there tonight. Whoa, this life is all we know. Whoa, I can't stay if you can't let it go. I never really know what's going on. And even when you're next to me, I feel like you were gone. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know.
इंस्टाग्रामवरती मला तुम्हाला रील्स बघायला भेटेल. इंस्टाग्राम ID माझी कोणाला माहीत नसेल, Somnath Waghmare 93 searching करा आणि ज्यांनी फॉलोइंग केलं नसेल फॉलोअर्स वाढवा करा. तर त्यावरती ही रील्स येईन कशी करते ते बघा. आम्ही आता ब्लॉग थांबून वैयक्तिक बनवतो. चला बाय.